जतन केला.
हा.
बारका असताना पण.
बारका असताना ते सांगतोय काय ते.
आपण बैलगाड्यातील वेगवेगळे विषय, वेगवेगळे पैलू घेत असतो. तर आपण आज आलेलो आहे माझ्याच गावात नागेवाडीमध्ये कारखान्याजवळ एका बैलाची मुलाखत घेण्यासाठी. तर बैलाचं विशेष काय आहे ते आता मालकांचं नाव आणि बैलाचं नाव बघूया. तर तुमचं नाव काय?
माझं नाव कुणाल सुनील पाटील.
बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव हिरा.
ते बैलाचं म्हणजे विशेष काय आहे? कुठल्या कुठल्या मैदानात पळवायचं?
बैल तसा आता लय मैदान पळाला आहे. एक गुरसाचं मैदान झालं तर त्याच्या सलग 20 फायनल आहे त्या. आणि
म्हणजे 20 फायनलमध्ये बैल पळलाय.
हो.
तर लय वर्षात तुमचं कष्ट दिसतंय ह्या बैलात.
हो.
किती वर्ष झालं नाद करताय?
आता 4-5 वर्ष झाले.
कुठल्या कुठल्या बैला संग झाले तुमचं?
पहिलं म्हणजे आता आमचं झालं ते आटपाडीचा एक देव गाठला होता, देवा म्हणून बैल गाठला होता. तो पण बैल टॉपलाच पळतोय आता. त्याच्याबरोबर एकदा झालं नियोजन आमचं, तेव्हा आमची गाडी राहिलेली फायनल.
म्हणजे कुठल्या खांदी पळतोय हा?
बैल आपला दोन्ही खांदी बाहेरचा
बाहेर.
आहे, कारण तो पळतो उजवी डावी कोणती पण असो.
पैरेही मिळते ती का काय? पहिल्या पैऱ्याविषयी अडचण काय
पायऱ्याविषयी तर लय भरपूर अडचण आहे, काय सांगायचं. कारण आपण माणसासनी बैल मागितला आपल्याला सहजासहजी देत नाही ती माणसं बैल.
येत नाही. वायदी विषय काय? वायदी म्हणजे काय, किती पैसे मागते ती?
वायदी म्हणजे बैलगाडा क्षेत्रात लागलेली कीडच आहे तसं म्हणायला गेलं तर. वायदी गोरगरिबांकडे घेतली नाही पाहिजे.
म्हणजे वायदी हा आता
बैल आता 6 वर्ष झाला, 6 वर्ष चालू आहे बैलाला.
6 वर्ष झालं. आदत वयात काय याचा संघर्ष?
आदत वयात तरी 5 एक फायनल आदतमध्ये आहे ते.
5 एक फायनल म्हणजे आदत.
पहिल्यांदा त्यानं गुरसात पळालेला.
बैलाच शरीर वैशिष्ट्य काय सांगतात?
बैलाचं शरीर तुम्ही बघू शकता की बैला कांबा अजिबात नाही.
बघून
बैलाचं वशीन सुद्धा बघू शकता तुम्ही. आणि बैल आपला धनगरी खिल्लारमध्ये.
धनगरी खिल्लार जाते का?
हां
म्हणजे खिल्लार गोवंश म्हणजे जगात प्रसिद्ध आहे.
हां.
आज तुम्ही करणार आहे का तयार? असं काय आहे?
घरचा साथ चाललंय आमचं नियोजन करायचं आहे, करणार आहे. एक वासरू बघितले ते आता घेणार आहे.
सुरुवातीला कोणा सोबत पळत होता ह्यो बैल?
सुरुवातीला आम्ही हिंगणगाद्याचा पतंग म्हणून बैल पळत होता, त्यावर घातलेला तो. तिथं आम्ही गटपास केला.
आपला गाडी
तिथं येतगावचं मैदान होतं.
म्हणजे गाडी मोठ्या मैदानात कुठं पडली
मोठं मैदान म्हणजे आमचं झालं तसं तिकडचं गुरसाळचं,
तर कुठला जोडा सांग, कुठल्या बैला संग पळला तुम्ही?
तिथलं ते भाग्यनगरचा संजय म्हणून एक बैल त्याच्यावर गाठल्याला.
बैलाविषयी अजून काय सांगू शकताय तुम्ही?
बैलाची शरीर रचना म्हणजे एकदम भारी आहे आणि बैल दिसायला त्या बलमासारखा आहे. सातारचा बैल आहे ना बलमा, त्यासारखा दिसतो बैल.
सांगू का? बैलाचं म्हणजे वैशिष्ट्य काय आहे?
बैलाचं एक असं वैशिष्ट्य आहे की बैल खालनं फाटीतनं सुटला का अजिबात आदत वासरू असेल किंवा ओपन, आजपर्यंत गाडी बांधून पळाला.
गाडी बांधूनच म्हणजे वासरासने मिसळून घेऊन पळतोय बैल.
हो, वासरासनी तर सांगतोय का गळ्यात घेऊन जातो खालनं खालनं, त्यासनी तापच येत नाही वासरासनी पळताना.
म्हणजे म्हणजे आदत वासरांसाठी सुद्धा बैल जोरात आहे, म्हणजे शहाणा बैल आहे.
लय शाणा.
म्हणजे एक नंबर गाडी म्हणजे कुठल्या बी खांदी पळू द्या, पण तीन चार वासरं यानं चांगली शिकवली, वासरासंग चांगला शिकवणार आहे.
हा कोण हो.
फक्त आता मोठं नियोजन म्हणजे बैलाला पैरे मिळून झाले, म्हणजे पायऱ्याविषयी काय सांगू शकता?
हा पहिल्याविषयी तर लय अडचण व्हायला लागल्या, कारण आपण जर मोठ्यांना मागा गेलो तर आपल्याकडं ती वायदी मागता, एक 70,000 द्या, परत एक म्हणतो 40 द्या, एक म्हणतो एकाना मी फोन केला तर तो म्हटला एक द्या 1 लाख.
म्हणजे वायदीविषयी म्हणजे हे आहे. मैदानावर न्यायला कसं नियोजन करता? नियोजन कोण करते?
नियोजन मी स्वतःच करतो बैलाचं.
स्वतः. म्हणजे कसं गाडी भाड्याची आहे का तुमची स्वतःची गाडी आहे?
नाही, गाडी आपली स्वतःच घेतल्या, कारण भाड्यानं देऊन आम्हाला परवडत नव्हतं ना.
स्वतःच घेतल्या ना,
लांबचं मैदान असलं का समजा आता पुसेगावचं मैदान आहे, तिकडचं आम्हाला भाडं परवडत नव्हतं ना.
भाडं परवडत नव्हतं, मग आपली गाडीच नवीन घेतल्या.
हो,
खर्च काय येते तुम्हाला मैदानावर जायला?
मैदानात गेलं तर असं एक 7-8 हजार रुपये खर्च होतोय आमचा सहजासहजी.
7-8 हजार रुपये. म्हणजे घरची गाडी असल्यामुळे तुमचं बराच फायदा होतोय, 3-4 हजार रुपये वाचते ती. म्हणजे मैदानात न्यायला नियोजन जोरात आहे बैलाचं, म्हणजे एक नंबर आहे. तसं काय बैल मोठ्या मैदानात कुठं कुठं राहिला आहे?
आता पेडगावचं मैदान झालं बा, तिथं राहायला ओपनला पण आहे आणि आदतला पण सलग 2 दिवस.
म्हणजे मोठ्या मैदानात पण बैल राहिलाय, फक्त ह्याचा गाजावाजा मोठा झाला नाही.
हं. आम हां.
म्हणजे मोठ्या मैदानात मोठ्याच बैलांची म्हणजे चर्चा होत्या, बारक्या बैलासून काय मिसळून घेण्यात आली ती.
हो हो.
म्हणजे ह्या विषयी काय सांगतात?
तसं मग त्यांनी घेतलं पाहिजे, कारण ही पण बैल पळतेत ना, त्यांना पण उजेडात आणलं पाहिजे आज.
परत आणखी तिकडं आम्ही पुसेगावला गेलतो तेव्हा एकानं एक शेठ होता, त्यानं मागितला होता आम्हाला तेव्हा 25 लाखाला मागणी केली होती याची, पण आम्ही दिला नाही. आमचं घरचा आहे ना.
घासाय म्हणून दिला नाही.
हां.
म्हणजे बैल असं कुठं मैदानात नेला, कोणी मागणी केली, मागणी तर मग द्यायचा नाही तुमचा बैल.
हां, द्यायचा ना.
म्हणजे.